वसमत तालुक्यात तलाठ्याची निघृण हत्या, तलाठी संघाचा तीव्र निषेध आणि राज्यभर कामबंद आंदोलनाची घोषणा. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे 28 ऑगस्ट 2024 रोजी तलाठी संतोष देवराव पवार यांची कार्यालयात शासकीय काम करत असताना चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे तलाठी संघात आणि सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने या निंदनीय कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त करत राज्यभर लक्षवेधी कामबंद आंदोलनाची घोषणा केली आहे. बार्शी तालुका शाखेच्या वतीने आज तहसीलदार एफ. आर. शेख यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आरोपींना तातडीने कठोर शिक्षा देण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालविण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच मयत तलाठी संतोष पवार यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची आर्थिक मदत आणि त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर शासकीय नोकरीत समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कलम 353 हा गुन्हा अजामीनपात्र करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तहसील कार्यालयात आज झालेल्या श्रद्धांजली सभेत तहसीलदार एफ. आर. शेख, तहसीलदार केसकर मॅडम, नायब तहसीलदार सुभाष बदे, नायब तहसीलदार सांगळे, नायब तहसीलदार संजीवन मुंढे यांच्यासह सर्व तलाठी, सर्कल ऑफिस आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. संतोष पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सर्वांनी व्यक्त केले. तहसीलदार केसकर यांनी या प्रसंगी बोलताना नागरिकांना विनंती केली की कोणत्याही समस्येचे निराकरण हिंसाचाराच्या माध्यमातून होऊ शकत नाही. त्यांनी माध्यमांना देखील विनंती केली की कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता चुकीच्या प्रतिक्रिया देऊ नयेत. तलाठी संघाचे सरचिटणीस महेश जाधव यांनी सांगितले की संतोष पवार यांचा विनाकारण खून करण्यात आला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व कर्मचारी एकत्र आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. या घटनेमुळे राज्यभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तलाठी संघाने एकता व सुरक्षिततेच्या मुद्द्यावर भर देत या प्रकरणात सरकारकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे.
आज बार्शी तालुक्यातील सर्व महसूलचे अधिकारी, सर्व कर्मचारी, तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील, सर्व शिपाई बांधव आज या ठिकाणी काल दिनांक 28/8/2024 रोजी श्री संतोष पवार, तलाठी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील आमच्या तलाठीचे सहकारी आहेत, त्यांच्या कार्यालयामध्ये एका नागरिकाने चाकूने वार करून त्यांची निर्घृण अशी हत्या केली. ही अतिशय निषेधार्ह बाब आहे आणि या पूर्ण घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एक दिवस पूर्ण काम बंद आंदोलन या ठिकाणी पूर्ण महसूल प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. सर्व संघटनेचे पदाधिकारी देखील सहभागी आहेत. माझी सर्व नागरिकांना यातून कळकळीची विनंती अशी असेल की कोणत्याही गोष्टीचा म्हणजे एखादी गोष्ट आपली जी आहे ती झाली नाही म्हणून त्याच्यावर मार्ग म्हणून एखाद्या व्यक्तीचा जीव घेणं हे कधीच मार्ग असू शकत नाही. आणि यात या तलाठी भाऊसाहेबांकडे कुणाचंही कुठलंही काम प्रलंबित नव्हतं, तेव्हा असा पर्याय नागरिकांनी कोणीही असा अवलंबू नये. आज त्यांचे कुटुंबीय मोठ्या दुःखामध्ये या ठिकाणी आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचा कुठलाही संबंध नाही, त्यांची कुठलीही चूक नाही, तरी देखील या घटनेमुळे त्यांना या सर्व दुःखास सामोरं जावं लागत आहे. त्याचप्रमाणे ही जेव्हा बातमी प्रसिद्ध झाली तेव्हा अनेक कमेंट्स आल्या ज्याच्यामध्ये त्या शासकीय यंत्रणेच्या विरोधामध्ये होत्या. माझी मीडियालाही अशी विनंती असेल की कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता कोणीही त्यावरती कुठलीही अशी कमेंट करू नये. आधी त्या पूर्ण बाबीबद्दल माहिती करून घ्यावी आणि मगच त्यावरती कमेंट करावी. अशाने एक शासनाची चुकीची अशी प्रतिमा पूर्ण समाजामध्ये जात आहे आणि मलिन होत आहे. तेव्हा माझी सर्वांना अशी पुन्हा एकदा विनंती राहील की या घटनेची शहानिशा करावी आणि त्याबद्दल आपण बोलावं. संतोष पवार यांना पूर्ण महसूल प्रशासनाच्या वतीने आमची भावपूर्ण श्रद्धांजली आणि आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सर्वजण सहभागी आहोत.
आज तहसील कार्यालय बार्शी येथे महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं सर्व तलाठी बांधव, सर्व कोतवाल बांधव, शिपाई, वाहन चालक, महसूल सहाय्यक बांधव, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार साहेब, तसेच आमचे तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम, आज इथे आम्ही एक दिवसाच्या लाक्षणिक संपासाठी जमलेलो आहोत. यासाठी कारण असं की वसमत तालुक्यातील आमचे तलाठी बांधव संतोषजी पवार साहेब यांचा काल निर्घृण खून करण्यात आलेला आहे. एका माथेफिरूने कोणतेही कारण नसताना किंवा कोणतेही काम प्रलंबित नसताना विनाकारण त्यांचा खून केलेला आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमा झालो आहोत. धन्यवाद.